रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घेऊन पंतप्रधानांची 6 महिने शरद पवारांनी संधी घ्यावी, जयंत पाटलांनी घ्यावी.
असं आहे की त्या गावामध्ये, सोलापूरच्या गावाने ठरवलं की बॅलेट पेपरवरती वोटिंग घेऊया. इलेक्शन कमिशनपासनं सरकार इतकं घाबरलं की तिथे 144 लावला, त्यांना सगळ्यांना मतदानापासून रोखलं, जो त्यांचा लोकशाहीतला अधिकार आहे. मग का तुम्ही घाबरलात? कारण त्यांना माहिती आहे ह्याच्यात जर वरती खालती झालं तर अख्खा महाराष्ट्रामध्ये हे लोणी जाईल आणि महाराष्ट्रात आग लागेल.
पडळकर त्याच्यावर टीका करतात.
पडळकर कशावर टीका करतात ह्याचं उत्तर देण्यासाठी मी इथे उभा नाही आहे.
शपथविधी सोहळ्याला महाविकास आघाडीकडनं एकही नेता उपस्थित
ज्याची त्याची मर्जी असते.
राहुल गांधी
नाही, मला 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 तरी अजून काही समजलेलं नाही राहुल गांधी कधी येणार आहेत आणि जर ते येणारच असतील तर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.